नमस्कार, मी संदीप शेळके, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने माझ्या पक्षाची आणि माझी भूमिका मांडत आहे. गेल्या 3 तारखेला जो तालुक्यात पक्षप्रवेश झाला भारतीय जनता पार्टीचा, त्यामध्ये राष्ट्रवादीचे काही नेते काही आणि तालुका अध्यक्ष यांचा प्रवेश झाला. यानंतर या सर्व घडामोडी घडल्यानंतर या तालुका अध्यक्ष या नात्याने ही सर्व माहिती आम्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे, पक्षाकडे आणि जिल्ह्यातील नेत्यांकडे आम्ही ही सर्व परिस्थिती मांडलेली आहे. हे सर्व होत असताना तालुक्यात पक्षातले काही लोक जात असताना काही दोन लोक, एक जबाबदार तालुका अध्यक्ष आणि सन्माननीय ज्यांनी आमच्या पक्षाची उमेदवारी केली ते उदयभाऊ सांगळे यांचे प्रवेश झाला. त्यानंतर तालुक्यात जी पक्षाच्या बाबतीत जी चर्चा व्हायला पाहिजे ती चर्चा चालू आहे. या पक्षप्रवेशानंतर काही लोकांनी पक्षाचे पदाधिकारी या नात्याने किंवा पक्षाच्या वतीने बाजू मांडत असताना, एकमेकावर बोलत असताना खालच्या लेवलला जाऊन टीका केली, वैयक्तिक व्यवसायावरती बोलल्या गेलं. ही भूमिका राष्ट्रवादी पक्षाची नाही आहे, ही भूमिका वैयक्तिक त्यांची असू शकते, पण पक्षाचं काम करत असताना पक्षाच्या आडून आपले वैयक्तिक वाद करणं, वैयक्तिक मत मांडणं आणि वैयक्तिक आपल्या कुणी वैयक्तिक आपला कोणी विरोधक असेल किंवा शत्रू असेल त्याच्यावर टीका पक्षाच्या आडून करणं हे चुकीचं आहे. ही पक्षाची भूमिका नाही. पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. जे गेले त्यांना आमचा पाठिंबा नाही, जे गेले त्या बाबतीत आम्ही सहमत नाही, त्यांचं पाठराखण करत नाही. ते जरी गेले असतील तर आमचे पदाधिकारी, पवार साहेबाला मानणारा वर्ग, राष्ट्रवादी पवार पक्षाचा कार्यकर्ता हा जागेवरती आहे. 2019मध्ये बी कोकाटे साहेब आले, पक्षात राहिले, निघून गेले. त्यानंतरही कोणत्याही पक्षावर परिणाम झाला नाही. पक्षाचा विचारधारा आणि पवार साहेबावर प्रेम करणारा कार्यकर्ता, शेतकरी हा डगमगत नाही. त्यामुळे आत्ताच्याही प्रवेशाने पक्षाची कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. पक्षावरती काम करणारे लोक आजही तिथंच आहे, पक्षाचा कार्यकर्ता तिथं आहे, पक्षाचा मतदारही तिथं आहे, पक्ष पवार साहेबावर आणि पक्षावर निष्ठा ठेवणारे लोक अजूनही तसेच आहेत. त्यामुळे हा वैयक्तिक वाद कुठेतरी थांबला पाहिजे, यासाठी मी आज आपलं मत मांडत आहे. योग्य वेळी पक्ष निर्णय घेईल, जे गेले त्यांच्या बाबतीतही कारवाई घेतील, पक्ष योग्य वेळी बोलणार आहे. वेळ आली तेव्हा मी तालुका अध्यक्ष या नात्याने जशाच तसं आम्ही उत्तर देऊ, पण विनाकारण स्वतःचे वाद चव्हाट्यावर आणून पक्षाची प्रतिमा खराब करू नये, यासाठी आज खऱ्या अर्थाने मला बोलण्याची वेळ आली. मी पुन्हा एकदा सांगतो, गेले त्यांना आमचं समर्थन नाही. जे आहे कार्यकर्ते माझ्यासारखे ते पक्षाबरोबर आहे. येणाऱ्या काळामध्ये पक्ष निवडणूक लढवेल, त्यात पुन्हा त्याच ताकदीने येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाईल. पक्ष योग्य त्या दिशेने आहे, तालुक्यात पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कुणीतरी पक्षाचं मालक म्हणून पक्षाच्या आडून वैयक्तिक पुन्हा टीका करू नये. करायच्या असतील तर त्यांनी स्वतः स्वतःचं नाव घेऊन बोलावं, पक्षाची प्रतिमा खराब होईल असं कोणतंही काम येणाऱ्या काळामध्ये या लोकांनी करू नये असं पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने सांगतो. येणाऱ्या निवडणुकीला पक्ष पुन्हा एकदा त्या ताकदीने उभा आहे.
येणाऱ्या काळात पक्ष पक्षाची भूमिका मांडल आणि येणाऱ्या काळात जशाच तसे उत्तर प्रत्येकाला दिले जातील. हे सगळं करत असताना आपण जेव्हा पक्षाची बाजू मांडतो तेव्हा हा पण आपण विचार केला पाहिजे का पक्षाशी आपण तितकं प्रामाणिक राहतो का, पक्षाने दिलेल्या उमेदवाराबरोबर आपण प्रामाणिक असतो का, पक्षाने दिलेली जबाबदारी आपण पार पाडतो का, पक्षाने आणि पवार साहेबांनी दिलेल्या उमेदवाराशी आपण प्रामाणिक राहावं हे पदाधिकाऱ्याचं आणि कार्यकर्त्याचं कर्तव्य असतं. त्यावेळेस आपण प्रामाणिक होतो का, त्यावेळेस आपण कोणाबरोबर होतो याचं आत्मपरीक्षण प्रत्येकाने मीडियासमोर बोलताना केलं पाहिजे. मीडियासमोर बोलताना आपण तितकं पारदर्शक आहात का, आपण पक्षाशी प्रामाणिक आहात का, याचा सगळा विचार करून यापुढे पदाधिकाऱ्यांनी बोललं पाहिजे आणि आपली बाजू मांडली पाहिजे. राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी नाही तर राष्ट्रवादी पक्षामध्ये तळागाळातल्या कार्यकर्त्याला एक तेवढंच मान सन्मान आहे जेवढा पदाधिकाऱ्याला आहे. पक्षाबरोबर कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने आहेत, त्यामुळे असे मतं मांडत असताना आपण पण मागच्या काळात पक्षाशी प्रामाणिक होतो का याचं आत्मपरीक्षण करावं, यानंतरच पक्षाची बाजू मांडावी आणि यानंतरच पक्षाच्या बाबतीत बोलावं आणि पक्षाची प्रतिमा खराब होईल असं बोलू नये, असं मी माझं मत.